ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बेकवाड गावात हत्तीचं आगमन, नागरिकात भीतीचं वातावरण. खानापूर तालुक्यातील नंदगड भागातील बेकवाड गावात हत्तीचं आगमन झालं असून बेकवाड परिसरातील नागरिकात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नंदगड आणि गोलीहाळी वन खात्याचे अधिकारी बेकवाड येथे ठाण मांडून बसले आहेत. सदर हत्ती गंदीगवाड आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान करून काल रात्री बेकवाड गावात त्याचं दर्शन झालं.
तेवीस मार्च रोजी सकाळी बातमी वाऱ्यासारखी पसरल्यानंतर हत्तीला पाहण्यासाठी संपूर्ण बेकवाड परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. या हत्तीला हुसकावून लावण्यासाठी गोलीहळी विभाग deputy R F O Ashok Huli, Nandgad विभाग महेश लेच्चन तसेच नंदगड पोलीस ठाण्याचे A S I Mokashi Shivakumar, Turmundi beat forest Irappa Kalanginavar, Girish Mekande, Kittur देवगावसह one विभागाचे कर्मचारी, पोलीस विशेष प्रयत्न करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.